नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सध्या सर्वांनाच एकदम कन्फ्यूज करून टाकणारा प्रश्न आहे की आपण आपल्या मुलांना कोणत्या शाळेत घातलं पाहिजे, English medium की marathi medium. तर बघा, खरोखर एक पालकांना विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे आणि खरोखर हा व्हिडिओ प्रत्येक पालकांनी बघावा. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्या पालकांनी आवर्जून हा व्हिडिओ बघावा. आणि खरोखर आजकालच्या स्पर्धेच्या युगामध्ये पालकांना खरोखर एक म्हणजे एक असा प्रश्न आहे की पालकांच्या पुढे की मुलांना आपण कोणती शाळा निवडावी, English medium चांगली आहे की marathi medium, तेच पालकांना समजत नाही. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजकाल कसं झालेलं आहे की आपण टीव्हीवर बघतो, मोबाईलवर बघतो, म्हणजे आपण सर्वत्र बघतो की सगळीकडे फक्त राजकारणाच्या बातम्या असतात. आता बघा, असं कुणी सांगत नाही आपल्याला टीव्हीवर किंवा असं कुणी आपल्याला सांगत नाही की बाबा आपल्या मुलांना आपण कोणत्या शाळेत घातलं पाहिजे. तर सगळीकडे या बाकीच्याच बातम्या चालू आहेत. पण यामध्ये काय होतं की आपल्या मुलांचं, आपल्या देशाचं काय होतं की भवितव्य यावर अवलंबून आहे की आपला मुलगा नेमका कोणत्या शाळेमध्ये शिकला पाहिजे. आणि हे आपण लहानपणापासूनच आपल्या मुलांना योग्य शिक्षण जर दिलं तर खरोखरच आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं एक उज्ज्वल नागरिक म्हणून तो मुलगा आपला घडणार आहे आणि आपल्या देशाचं भविष्य घडणार आहे. पण असं काय नसतं की आपण आपल्या मुलांना English medium शाळेमध्ये घातलं तरच आपला मुलगा हुशार होतो. तर बघा, जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही घालून बघा किंवा कोणत्याही marathi medium शाळेमध्ये तुम्ही घालून बघा की त्या मुलामध्ये आणि इंग्लिश मीडियमच्या मुलामध्ये किती फरक असतो. तर बघा, जी इंग्लिश मीडियमची मुलं असतात त्या मुलांना कसं असतं, एकदा आपण शाळेमध्ये घालतो 3 ते 14 वर्षापर्यंत आपण त्या मुलांना English medium शाळेमध्ये घालतो. लहान असल्यापासून अगदी 2.5 वर्षापासून मुलांना शाळेत घातलं जातं इंग्लिश मीडियमच्या. बघा, त्या मुलांना अजून सरळ मराठीमध्ये बोलता सुद्धा येत नसतं. ते नुकतं शिकलेले असतात, आपल्या आईला आई, बाबांना बाबा, आजी आजोबा नुकतंच ते बोलायला शिकलेले असतात. आणि त्यांना आपण मराठी शिकवण्याच्या ऐवजी आपण त्यांना डायरेक्ट काय करतो, English medium शाळेमध्ये घालतो. म्हणजे धड मुलांना मराठी पण व्यवस्थित येत नाही आणि धड इंग्रजी पण व्यवस्थित येत नाही. बघा, आता काय काय मुलांना कसं असतं, लहान असताना मुलं खूप सारे प्रश्न आपल्याला विचारतात की बाबा हे असंच का असतं, ते तसंच का असतं, सूर्यच का इकडं उगवतो, किंवा बघा म्हणजे पृथ्वी गोल का असते, किंवा एखादी गाडी अशी का पळते फास्ट, किंवा झाडे अशी कशी उगवतात. म्हणजे भरपूर सारे प्रश्न मुलांना असतात. पाऊस का पडत असतो, ऊन का पडत असतं, हे सगळे प्रश्न मुलांच्या डोक्यामध्ये असतात. बघा, आता तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्हाला माहिती असेल की मुलांचे प्रश्न किती असतात ते. मग जर तुम्ही English medium शाळेमध्ये मुलांना घातलं तर त्या शाळेमध्ये इतकी शिस्त असते की त्या मुलांनी अजिबात काही बोलायचं नाही.
फक्त जे त्या टीचर सांगतात ते त्यांना ऐकावं लागतं आणि त्यांना त्याप्रमाणे बोलावं लागतं. पण जर तुम्ही marathi medium शाळेमध्ये घातलं मुलांना तर तिथं मुलांना कसं असतं की मुलं स्वतः त्यांना प्रश्न शिक्षकांना विचारू शकतात आणि मग ज्या काही त्यांच्या कन्सेप्ट असतात लहानपणापासून त्या त्यांच्या सर्व सॉल्व्ह होतात. जे व्यवहार ज्ञान असतं ते marathi medium शाळेमध्ये असतं. म्हणजे माझं असं म्हणणं मुळीच नाहीये की तुम्ही मुलांना English medium शाळेमध्ये घालू नका, पण मुलांना एक 13 ते 14 वर्षापर्यंत मुलांना तुम्ही जर marathi medium शाळेमध्ये घातलं तर त्यांच्या ज्या काही कन्सेप्ट असतात, जे त्यांचं बेसिक असतं लहानपणापासून, ते एकदम छान होतं. आणि जर तुम्ही त्यांना English medium शाळेमध्ये घातलं तर खूप कौतुक वाटतं पालकांना की माझा मुलगा ABCD लिहितो, पोयम्स म्हणतो, काही काही इंग्लिश शब्द तो बोलतो, तर ते खूप छान वाटतं पालकांना. पण कुठेतरी कुठेतरी काय होतं, त्या मुलाच्या डोक्यामध्ये जे काही प्रश्न असतात ते सगळे राहून जातात. पण असं काही करू नका. बघा आता लहान मुलं कशी असतात बघा, समजा आपण एक 2.5 वर्षापासून धरू, म्हणजे अडीच ते समजा आपण इथं 14 वर्ष दिलं की यामधली मुलं कशी असतात बघा. या मुलांच्या मध्ये काय असतं, एकतर ग्रहण करण्याची क्षमता, ग्रहण करण्याची क्षमता, ग्रास्पिंग पॉवर काही काही मुलांच्या मध्ये खूप असते. त्यानंतर बघा चिकित्सक वृत्ती असते, चिकित्सक वृत्ती असते म्हणजे काय असतं की एखादी गोष्ट अशीच का, तशीच का, ही अशी केली तर काय होईल, तशी केली तर काय होईल, असे त्यामध्ये खूप सारे त्या मुलाला काय असतात की प्रश्न निर्माण होतात. म्हणजेच पुढचा काय आहे मुद्दा की प्रश्न त्याला निर्माण होतात. आणि बघा ज्या मुलाला प्रश्न निर्माण होतात, आता तुमच्या घरामध्ये जर अशी लहान मुलं असतील 2.5 किंवा 3 वर्षापासून 14-15 वर्षापर्यंत, आणि त्या मुलांना जर खूप सारे प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये असतील, जर ते तुम्हाला सारखे काहीतरी प्रश्न विचारत असतील, पृथ्वी गोलच का आहे, आपण जमिनीवरच का राहतो, खूप काही प्रश्न असते, वारा कुठून येतो, असे काही भरपूर प्रश्न मुलांच्या डोक्यामध्ये असतात. आणि मग त्या प्रश्नांची उत्तरे आपण दिली पाहिजेत मुलांना. त्यांना लहानपणापासूनच आपण ते सगळ्या डोक्यामध्ये आपण घातलं पाहिजे. जी मुलं प्रश्न जास्त विचारतात ती मुले खरोखर हुशार असतात, ती मुले खरोखर खूप हुशार असतात. ज्या मुलांच्या डोक्यात प्रश्न निर्माण होतात, आता आपण असं नाही म्हणायचं मुलांना तू गप्प बस रे जरा, सारखा मला प्रश्न काय विचारू नकोस, किती मला प्रश्न विचारतोस, तर आपण असं काही म्हटलं नसलं पाहिजे. आपण त्या मुलांना उत्तर सांगितलं पाहिजे. तर बघा ही जी मुलं असतात 14 वर्षापर्यंतची, यांना खूप सारे प्रश्न निर्माण होतात आणि प्रश्न निर्माण होणे खरोखर खूप चांगली गोष्ट आहे.
त्याचप्रमाणे मुलांच्या मध्ये चिकित्सक वृत्ती असते. म्हणजेच बघा, एखादी गोष्ट ही अशी का घडते, अशी का घडली असेल बरं, याच्या मागे काय कारण असेल, हे खूप सारे प्रश्न आणि त्याची जी उत्तरे मुलं शोधत असतात ती मुलांच्या मध्ये खरोखर पाहिजेत. आणि जी ग्रास्पिंग पॉवर असते, ग्रहण करण्याची क्षमता, आता जर आपण आज ठेवलेली वस्तू त्या मुलाला जर 8 दिवसांनी आठवत असेल तर खरोखर तो मुलगा किंवा मुलगी हुशार आहे. आता बघा, आत्ताच त्यानं पाठ केलंय आणि ते आपल्याला लगेच सांगितलं तर ते काय उपयोगाचं नाही. ते आपण जर त्याला 8 दिवसांनी विचारलं तर त्याला ते सांगता आलं पाहिजे. तर बघा, हे सगळे हे जे मुलं असतात 14 वर्षापर्यंतची तर ती हुशार असतात. मग माझं तर असं म्हणणं आहे किंवा शिक्षण तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही 14 वर्षापर्यंतच्या मुलांना खरोखर English medium शाळेमध्ये घालू नका, त्यांना marathi medium शाळेमध्ये शिकू द्या. पण जर खरोखरच तुमची इच्छा असेल की बाबा आपला मुलगा English medium शाळेमध्ये शिकला पाहिजे तर तो आपला आपला प्रश्न असतो वैयक्तिक, तर तुम्ही घालू शकता. पण फक्त मला एवढं सांगायचं आहे की बघा, आता सध्याचा जो प्रश्न आहे पालकांना पडलेला की तो म्हणजे एकच प्रश्न आहे, आपण हे पुसून टाकू. एकच प्रश्न आहे पालकांना की शाळा कोणती निवडावी, शाळा कोणती निवडावी, English medium, English medium, English medium की marathi medium, शाळा कोणती निवडावी, English medium की marathi medium. आता बघा, तुम्ही काय करा, फक्त खरोखर खरोखर एखादा English mediumचा मुलगा घ्यायचा आणि आपला marathi mediumचा सुद्धा मुलगा घ्यायचा आणि त्या दोघांच्या मध्ये खरोखर किती फरक आपल्याला जाणवतो ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे, स्वतः तुम्ही ते अनुभवायचं आहे. कारण बघा, आता आजकालच्या मुलांना काय झालेलं आहे की English medium शाळेमध्ये आता माहिती आहे की इंग्लिशला खूप स्कोप आहे, त्यामुळे इंग्रजी हे आलंच पाहिजे, पण मराठी आपली मातृभाषा आहे त्यामुळे मुलांना मराठी सुद्धा आलं पाहिजे. आता बघा, marathi medium शाळेमध्ये मुलांचा सर्वांगीण विकास होतो. आता सर्वांगीण विकास म्हणजे काय, मुलांचा शारीरिक विकास होतो, मानसिक विकास होतो, मुलांचा क्रियात्मक विकास होतो, मुलांचा बौद्धिक विकास होतो, मुलांचा भावनिक विकास होतो. सर्व प्रकारचा विकास मुलांचा marathi medium शाळेमध्ये होतो. पण English medium शाळेमध्ये मुलांचा फक्त बौद्धिक विकासच होतो. बघा, marathi medium शाळेमध्ये खूप साऱ्या स्पर्धा परीक्षा असतात आणि खरोखर या शाळेतली मुलं टॉपर सुद्धा असतात, ती त्या स्पर्धा परीक्षामध्ये येतात. त्याचप्रमाणे बघा, भरपूर सारे खेळ असतात त्या शाळेमध्ये, तर त्या खेळामध्ये सुद्धा काही मुलांना प्रावीण्य प्राप्त होतं. तर तसं English medium शाळेमध्ये जास्त काही स्पर्धा परीक्षा वगैरे नसतात. आता बघा, आपण आपल्या घरामध्ये मराठी बोलतो आणि आपण लहान मुलांना त्या इंग्रजी शाळेमध्ये घालतो. तर बघा काय होतं की आपण आपल्या घरात मराठी बोलतो आणि त्या मुलाला जर आपण त्या शाळेमध्ये घातलं तर मुलाला पटकन समजत नाही ते शिक्षक आपल्याला काय सांगतात.
ते त्या मुलांना पटकन समजत नाही, कारण आपण घरामध्ये मराठी बोलत असतो, त्यामुळे त्या मुलाला काहीच कळत नाही. जर होमवर्क दिलेला असतो तर एकतर काय होतं, आई वडील जर शिकलेले असले तर तो होमवर्क सुद्धा आई वडिलांना समजतो. बघा, हे खरोखर सध्याची खरोखरची ही रिअल गोष्ट आहे. जर त्या आई वडील शिकलेले असले तर त्यांना इंग्लिश सगळं समजतं, पण जर आई वडील शिकलेले नसेल तर त्या मुलांना परत ते क्लास वगैरे लावतात. मग त्या मुलांना किती लोड आहे सांगा. त्या मुलांनी सगळं एवढं ओझं दप्तर घेऊन दिवसभर शाळेमध्ये जायचं, परत शाळेतनं आल्यानंतर क्लासमध्ये जायचं, म्हणजे त्याला खेळायला तर अजिबात मिळतच नाही. फक्त त्यांना त्या अभ्यासामध्येच राहायचं. आणि घरी आले की मग पालक आणि आहेतच की शाळेतला अभ्यास राहिला, क्लासचा अभ्यास राहिला. पण काय होतं, काय काय पालकांना ते इंग्रजीचा होमवर्क दिलेला असतो तो पण कळत नाही. मग काय होतं, मग ते शाळेमध्ये पुन्हा त्या टीचरांना फोन करून विचारतात की आम्हाला हे समजेना झालंय, नेमका तुम्ही काय होमवर्क दिलेला आहे. आणि मग तिथून पुढे ते पालक त्या मुलाचा अभ्यास घेतात. एकतर त्या मुलाला पण ते येत नसतं व्यवस्थित आणि पालकांना पण ते समजत नसतं. म्हणूनच आपण मुलांना जोपर्यंत त्याच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत व्यवस्थित, त्याला पहिल्यांदा मराठी सगळं शिकू द्या, त्याला सगळं मराठी पहिला शिकू द्या. त्याच्या डोक्यामध्ये ज्या ज्या काही कल्पना असतात त्या त्याला पहिल्यांदा सगळं काही येऊ द्या व्यवस्थित, आणि मग तुम्ही त्याला इंग्लिश मिडियम शाळेमध्ये नक्की घालू शकता. तुम्ही त्याला 15 वर्षाच्या पुढे इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घाला, कारण तिथून पुढे खरी गरज असते इंग्रजी शिकण्याची. एवढ्या लहान वयातच मुलाला इंग्रजी यावं असं काय नसतं. आपण त्याला घरी बसून सुद्धा जे काही बेसिक नॉलेज असतं इंग्रजी, ते आपण आपल्या मुलांना शिकवू शकतोच ना. आपण आपल्या मुलांना लहान लहान गोष्टी बोलू शकतो, किंवा म्हणजे कोणतरी पाहुणे वगैरे आले तर आपण त्यांना welcome म्हणा असं म्हणू शकतो, किंवा चहाला आपण टी म्हणा असं त्यांना मुलांना आपण सांगू शकतो. किंवा एखाद्यानं आपल्याला एखादी वस्तू दिली तर त्याला आपण thank you म्हणलं पाहिजे. जर आपल्याकडून काही चूक झाली तर त्याला आपण सॉरी म्हणलं पाहिजे. ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपण आपल्या मुलांना घरी बसून सुद्धा शिकवू शकतो. एवढ्या गोष्टी आल्या तर खूप सारं आहे. जर तुम्ही marathi medium शाळेमध्ये घातलं तर तिथं सुद्धा इंग्रजी विषय आहेच, त्यामध्ये सुद्धा इंग्लिश पोयम वगैरे असतात, तर त्या मुलांना आपोआप येतातच आणि मराठी पण त्या मुलाचं एकदम परफेक्ट होऊन जातं. तर बघा, हाच या सगळ्यामधला फरक आहे. काय होतं, इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जर मुलांना घातलं तर मुलं काय करतात, स्वतःची जी प्रश्न असतात, स्वतःचे जे प्रश्न असतात ते प्रश्न तिथं काही जास्त विचारू शकत नाहीत, कारण त्यांना एकतर इंग्रजी येत नसतं, त्यांना मराठीच येत असतं. त्यामुळे तिथं मुलं काही प्रश्न विचारायला घाबरतात त्या शिक्षकांना. त्यामुळे त्या मुलांच्या डोक्यामध्ये जे प्रश्न असतात ते तिथेच पाठीमागे पडले जातात. त्याचप्रमाणे बघा, काय होतं की इकडं मुलांचा सर्वांगीण विकास होतो, इकडं मुलांचा सर्वांगीण विकास होतो.
सर्वांगीण विकास तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं आहे की सर्वांगीण विकास म्हणजे काय नेमकं. तर बघा, खरोखर आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये पालकांना खूप कन्फ्यूज करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही खरोखर या गोष्टीचा विचार करा, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या मुलांना कोणती शाळा आपण निवडली पाहिजे. तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, जर तुम्हाला मुलांना इंग्लिश शिकवायचं असेल तर तुम्ही मुलांना घरी बसून सुद्धा लहान लहान गोष्टी तुम्ही त्यांच्यासमोर स्वतः बोलू शकता. तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा इंग्लिश बोलू शकता. तुम्ही मुद्दाम एखादी वस्तू घ्यायची त्याला thank you म्हणायचं, मुद्दाम काहीतरी करा त्याला सॉरी म्हणा, किंवा चहा पाहिजे असेल तर टी असं म्हणजे तुम्ही हाक मारा, त्या गोष्टीबद्दल तुम्ही बोला. त्यामुळे मुलांच्या डोक्यामध्ये काय होणार आहे की त्या इंग्लिशच्या कन्सेप्ट आहेत तो मुलगा हळूहळू शिकणार आहे. असं काही नाही आहे की बाबा इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घातल्यानंतरच मुलाला हे सगळं येणार आहे, तर तसं काही नाही आहे. तर बघा, तुम्ही या गोष्टीवर खरोखर विचार करा की दोन्ही शाळामध्ये दोन्ही शाळा पण चांगल्या आहेत. मला काय म्हणजे आपल्याला वैयक्तिक या शाळांना काय आपल्याला कोणत्याही शाळेला नावं ठेवायचं नाही आहे. फक्त विचार करण्यासारखी एकच गोष्ट आहे की पालकांना नेमकं कळत नाही की आपण मुलांना कोणत्या शाळेमध्ये घातलं पाहिजे. बघा, फक्त काय करायचं आहे मुलांना की 13 ते 14 वर्षापर्यंत तुम्ही marathi medium शाळेमध्ये घातलं तर खरोखर खूपच चांगलं आहे, कारण मुलांचा त्यामध्ये सर्वांगीण विकास होणार आहे. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.